सर्वस्वी तापवण्याचं श्रेय पण मी माननीय खासदार साहेबांनाच देतो. म्हणजे आमचे खासदार साहेब डॉक्टर आहेत, पण लोकांची या समस्यांची नस सापडली नाही त्यांना अजून. खासदार ते त्यांच्या घरी, इथे मी पण काहीतरी आहे ना, तसा माझा स्वभाव पण नाही आहे. आणि मी त्या दिवशी भाषणातही बोललो जाहीर की बरं झालं यांचे माझ्यावर उपकार नाही राहिले. मी नाही कळ काढत, माणूसच तसा येतो की सरकार हे महायुतीचं येणार असं दिसतंय, आम्ही त्या सरकारबरोबर जाणार आहे, राजसाहेबांनी स्पष्ट केलेलं आहे. शिंदेसाहेब सरकार पण आता पालिका लेवलला चालवत आहेत, त्यामुळे त्यांच्याकडनं जास्त काय अपेक्षा नाही आहेत. बहीण लाडकी जर करायची असेल तर त्यांना पाणी द्या, त्या हंडा घेऊन रस्त्यावर बसतात, त्यांची दया येऊ द्या आणि त्यांना पाणी द्या. आज आमच्या समाजाला आपसात भांडणं लावून जो झुंजवला जातो, जो वापर केला जातो, तो वापर मी बंद करेन. म्हणजे बाळकडू पाजण्याऐवजी यांना कडू पाजले की काय फक्त लहानपणी, असा डाऊट येतो. जेव्हा काम असतं तेव्हा गोड तेही वागतात, नाही असं नाही. लोकसभेला खूप गळ्यात गळे घालून फिरलो ना, 3 मुख्यमंत्री पाहिले हो, 3 मुख्यमंत्री, 3 राज्यपाल पाहिले, सगळ्यामध्ये अजितदादा कॉमन पाहिले.
पण मग आता ही जर आपण तिरंगी लढतीचा विचार केला तर एक तर तुम्ही विद्यमान आहात, त्यामुळे साहजिकच तुमचा क्रमांक पहिला असेल. त्यानंतर सुरेश भोईर जे स्वतः सुभाष भोईर, तर ते स्वतः अनुभवी आहेत, सिडकोचे संचालक होते, ते अध्यक्ष होते, आमदार होते, ते दुसऱ्या क्रमांकावर, तेही भूमिपुत्र आहेत, आणि राजेश मोरे, अशी ही तिरंगी लढत आहे.
सुभाष भोईर
आणखी एखादे जर काही छोटे मोठे काही उमेदवार असतील तर ते असतील, पण ही तिरंगी लढत असणार की ही दुरंगी लढत असणार? म्हणजे तुम्ही आणि सुभाष भोईर असणार की काय असणार नेमकं?
नाही, कसं आहे, लढत ही लढत असते, तिरंगी दुरंगी असं राजकारणात कोणी समजू पण नाही, कोणाला हलक्यात घेऊ पण नाही. आणि विजय हा एका मताने झाला काय लाख मताने झाला काय, हा विजय असतो, या मताचा मी आहे. परंतु इथली जी परिस्थिती आहे, जी राजकीय परिस्थिती आहे, जी आमची माझी म्हणजे मनसे पक्षाची जी 2009ला पण माझे भाऊ आमदार होते तेव्हाही लढत एकत्रित शिवसेनेची होती, आताही तशीच आहे. इथला पारंपरिक आमचा समोर येणारा उमेदवार हा शिवसेनेचा असायचा. आता आपसुक याच्यात स्प्लिट झालेलं आहे, परंतु त्यात सुभाषदादा भोईरे माजी आमदार होते, राजेश मोरे नगरसेवक आहेत आणि त्यांचा इकडे तसा वावर काय जास्त नव्हता. ऑब्वियस यांचा आमदार असल्यामुळे हे मतदारसंघात वावर तेव्हा असायचा, त्यामुळे शक्यतो आता जी दिसते आमचं प्रिडिक्शन जो आम्ही जो ऑब्झर्व करतो त्यामध्ये सुभाषदादा भोईर आणि माझ्यातच ही लढत दिसते. राजेश मोरेमध्ये एवढी काय लढत दिसत नाही, त्यांच्यात कुठे नाराजीही दिसते. त्यामुळे ही लढत तिघांमध्ये होईल, परंतु दोघे आम्हीच असू पहिले.